नमस्कार, मी गणेश खामकर. आज मी तुम्हाला एक सुंदर अशी प्रॉपर्टी दाखवणार आहे जी खाडीला टच अशी ही आपली सिक्स्टी एट गुंठ्याची, अडुसष्ट गुंठ्याची आपली ही प्रॉपर्टी आहे. पूर्ण वाडी वस्तीमध्ये असलेली आपली ही प्रॉपर्टी आहे. ज्यांना मत्स्यपालन करायचं आहे त्यांच्यासाठी खूप सुंदर पॉ प्रॉपर्टी आहे. खेकडे पालन करायचं आहे, कोलंबी पालन करायचं आहे, फि ह्यांना कुठलीही बोटिंग ॲक्टिव्हिटी करायची आहे किंवा खाडीमधल्या कुठल्याही ह्यांना फिश पालन करायचं आहे, ह्याच्यासाठी ही खूप सुंदर अशी ही प्रॉपर्टी आहे. या प्रॉपर्टीची माहिती द्यायच्या अगोदर अगर तुम्ही आमच्या यूट्यूब चॅनल नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब बटनला क्लिक करून सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बेलला क्लिक करून रेग्युलर आमच्या प्रॉपर्टीचे अपडेट्स मिळवा. आणि हे जे व्हिडिओज आम्ही तुमच्यासाठी बनवतो, हे व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल तर व्हिडिओ लाईक आणि भरपूर लोकांना शेअर करायला नक्की विसरू नका. आणि हां, आमच्या वेबसाईटला जावा, W W dot Konkan property expo dot कॉमला जाऊन तुमचं प्लॅटिनम मेंबरशिप विकत घ्या. या प्लॅटिनम मेंबरशिपसाठी आता ट्वेंटी पर्सेंटचा डिस्काउंट आहे. तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये या डिस्काउंटचं कुपन कोड मिळणार आहे. तर नक्की आमच्या वेबसाईटला जावा. ह्याच्यामध्ये तुम्हाला सगळे डिटेल्स मिळतात, प्रॉपर्टीचे डिटेल्स मिळतात, लँड ओनरचा नंबर मिळतो, ह्यांना गुगल लोकेशन मिळतं, फोटोग्राफ मिळतं आणि सगळं तुम्हाला आमच्या वेबसाईटला मिळणार आहे. तर या प्रॉपर्टीचे डिटेल्स अधिक मिळवण्यासाठी आमच्या वेबसाईटला नक्की जाऊन सबस्क्रिप्शन घ्यायला विसरू नका. या प्रॉपर्टी येण्यासाठी मेन जो वाडीतला रोड आहे, मेन रोड आहे, त्या रोडपासून आतमध्ये एक आठ फुटाची पाकाडी आहे. साधारण दीडशे ते दोनशे मीटर आपली पाकाडी आहे. डांबरी रोडनंतर दोनशे मीटरच्या आसपास पाकाडी आहे आणि पूर्ण खाडीला टच अशी रेक्टँगल शेपमध्ये सिक्स्टी एट गुंठेची आपली ही अडुसष्ट गुंठेची प्रॉपर्टी आहे. KhadiTouchPlot हां, Nanar या गावामध्ये आपली ही प्रॉपर्टी आहे. टोटल सिक्स्टी एट गुंठा, अडुसष्ट गुंठेची आपली ही प्रॉपर्टी आहे. मेन जे हायवे आहे म्हणजे MumbaiGoaHighway, तिथनं साधारण एक वीस किलोमीटरच्या आसपास, अठरा ते वीस किलोमीटरच्या आसपास आपली ही प्रॉपर्टी आहे. है ना. ही प्रॉपर्टी पूर्ण वाडी वस्तीमध्ये आहे. या प्रॉपर्टीमध्ये तुम्ही मत्स्यपालन करू शकता, खेकडे पालन करू शकता, है ना, नंतर कोलंबी पालनचं युनिट तुम्ही इथे टाकू शकता. असे सुंदर है ना डेव्हलपमेंट करू शकता. हे जे व्हिडिओजमध्ये तुम्हाला मी दाखवतो की कोलंबी पालन कसं केलं जातं, त्या प्रकारे तुम्ही कोलंबी पालन या अडुसष्ट गुंठ्याच्या प्रॉपर्टीमध्ये पण करू शकणार आहात. खूप सुंदर प्रॉपर्टी आहे ना. कशी वाटली तुम्हाला प्रॉपर्टी? ही प्रॉपर्टी तुम्हाला आवडली असेल तर नक्की है ना तुम्ही आमच्या वेबसाईटला जावा, W W dot Konkan property expo dot कॉमला. तुम्हाला अगर ही प्रॉपर्टी पाहिजे असेल तर वेबसाईटला जाऊन सबस्क्रिप्शन घ्यायला लागेल. सबस्क्रिप्शन घेतल्यानंतर है ना तुम्हाला सगळे डिटेल्स त्या वेबसाईटला मिळणार आहे.
खूप सुंदर अशी ही प्रॉपर्टी आहे ना. या प्रॉपर्टीची किंमत आम्ही वीस लाख रुपये सांगतो आहे. सिक्स्टी एट गुंठ्याची प्रॉपर्टी किंमत वीस लाख रुपये सांगतो आहे. तुम्ही आमचा प्लॅटिनम मेंबर असाल तर तुम्हाला याच्यामध्ये डिस्काउंट मिळणार आहे. तर आमच्या वेबसाईटला जावा, W W dot Konkan property expo dot कॉमला जाऊन तुमचा प्लॅटिनम मेंबरशिप विकत घ्या आणि या प्रॉपर्टीचे संपूर्ण डिटेल्स घ्या. प्रॉपर्टीचे लँड ओनरचा नंबर, प्रॉपर्टीचे documentation, photographs, video, Google location सगळं तुम्हाला आमच्या वेबसाईटमध्ये मिळणार आहे. तर आजच सबस्क्रिप्शन विकत घ्या आणि या प्रॉपर्टीचे संपूर्ण डिटेल्स घ्या, प्रॉपर्टीला व्हिजिट करा, प्रॉपर्टी व्हेरीफाय करा, लवकरात लवकर विकत घ्या. तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की हा व्हिडिओ लाईक आणि भरपूर लोकांना शेअर करा. अगर तुम्ही आमच्या यूट्यूब चॅनल नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब बटनला क्लिक करून सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला क्लिक करून रेग्युलर आमच्या प्रॉपर्टीचे अपडेट्स मिळवा. धन्यवाद.